शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भूमीने सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काम केलेलं असतं, ते म्हणजे आता रागिणीच्या हातामधून प्रॉपर्टी वाचवण्यासाठी पुरेपूर 6 महिन्याचा अवधी घेतलेला असतो. 6 महिन्याचा अवधी मिळाल्यानंतर मग आता रागिणीला या 6 महिन्यात ही प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून आता घेता येणार नसते. 6 महिन्यानंतर ज्या वेळेला भूमीचा घटस्फोट होईल, भूमीच्या नावावरती अर्धी प्रॉपर्टी होईल आणि त्याच वेळेला हे सगळं तिला करता येणार असतं. पण रागिणीला माहिती असतं की भूमीने हे सगळं घटस्फोटासाठी केलेलंच नाही आहे. भूमीला मुळातच घटस्फोट वगैरे काही नको आहे. तिने हे सगळं फक्त नाटक केलेलं आहे आकाशला या सगळ्यामध्ये 6 महिने थोपवून धरायला. नक्कीच या 6 महिन्यामध्ये भूमी असं काहीतरी करेल की ज्याच्यामुळे मला इथून बाहेर पडावं लागेल आणि भूमीचा पण तोच प्लॅन असतो. 6 महिन्यापर्यंत भूमीने फक्त आता रागिणीला थोपवण्यासाठी हे सगळं केलेलं असतं, पण म्हणून तिला गप्प बसून चालणार नसतं. आता भूमी भेट घेते ती गायकवाडांची. या सगळ्यामध्ये गायकवाड तिचे सल्लागार असतात, पण गायकवाड फक्त पडद्याआडचं काम करत असतात, कारण पडद्याच्या समोर येऊन गायकवाडांना आकाशला आता आपल्यावरती अविश्वास दाखवायचा नसतो, कारण जोपर्यंत आकाशचा गायकवाडांवरती विश्वास आहे तोपर्यंतच हे नाटक चालणार असतं. मग भूमी गायकवाडांची भेट घेते आणि गायकवाडांना सांगते, आत्तापर्यंत ज्या पद्धतीमध्ये आपला प्लॅन ठरला होता तसा प्लॅन सगळा मी आता पूर्ण केलेला आहे. यापुढे काय करायचं तुम्ही सांगा. गायकवाड म्हणतात, राजा काकांसोबत कॉन्टॅक्ट झालेला आहे आणि त्यांनी या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती दिलेली आहे. भूमी मॅडम, मला असं वाटतंय राजा काका इकडे आले ना की आपल्याला मदत होईल. मी राजा काकांना सगळा प्रकार समजावून सांगितलेला आहे, ते फक्त इकडे येण्याची वाट पाहू. राजा काका आले की ते आपल्याला मदत करतील. मला असं वाटतंय या सगळ्यामध्ये राजा काका आहेत ना, ते आपल्याला निराशा करणार नाहीत, कारण त्यांनी या सगळ्यामध्ये मला सांगितलंय की भूमी कधीही खोटं बोलणार नाही. भूमी जर का काही बोलत असेल तर त्यात तथ्य असेल. म्हणजे त्यांचा रागिणीवरती सुद्धा अविश्वास नाही आहे. रागिणी मॅडमवरती ते अविश्वास दाखवत नाहीत, पण ते तुमच्यावरती सुद्धा ठामपणे विश्वास ठेवतायत आणि ते सांगतायत की भूमी असं कोणतंही कृत्य करणार नाही की ज्याच्यामुळे आम्हाला लाज वाटेल. त्यामुळे माझा भूमीवरती पूर्ण विश्वास आहे. भूमी म्हणते, राजा काका एकमेव व्यक्ती आहे जी मला मदत करू शकते. तोपर्यंत गायकवाड म्हणतात, राजा काका यायला निघालेले आहेत. आता राजा काका पहिले सगळ्यात भूमीची भेट घेतात. भूमीची भेट घेतल्यावरती आता राजा काका म्हणतात, बोल भूमी, काय झालं? म्हणजे इतक्या सगळ्या टोकाच्या गोष्टी का गेल्या? अभिषेक आणि पौर्णिमा हे सगळं करू शकतात याच्यावरती मी विश्वास ठेवू शकतो, पण रागिणी नाही ग, रागिणी हे असं नाही करू शकत.
माझा रागिणीवरती पूर्ण विश्वास आहे. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, राजा काका तुमचा विश्वास आहे, घरच्यांचा विश्वास आहे आणि त्याच विश्वासाला त्या तडा टाकता आहेत. तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आता रघु काकांनी त्या दिवशी जे बघा तुम्हाला माहिती असेल, रघु काका सगळ्यांच्या समोर रागिणी आत्यावरती आरोप केला की तुम्हीच अपघात केला, तुम्हीच हे केलं. त्यानंतर ते पलटले आणि आता ते म्हटले काही नाही, माझ्या तोंडाला येईल ते मी बोललो होतो, पण तशी गोष्ट नाही आहे. म्हणजे ना या सगळ्यामध्ये रघुकाकांना मृत्यूपत्राचं सत्यसुद्धा माहिती होतं. यावरती राजाकाका म्हणतात, भूमी या सगळ्यामध्ये मी तुझी अशी मदत नाही करू शकत. मी तुला इतकी अश्युरिटी देऊ शकतो की मी या सगळ्याचा शोध घेईन आणि शोध घेऊन जो कोणी या सगळ्यामध्ये दोषी असेल त्या दोषीला मी शिक्षा नक्की देईन, हे तुला मी वचन देतो. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, काका तुम्ही एकमेव माझा शेवटचा आधार. यावरती आता इकडे काका सांगायला लागतात, हे बघ भूमी, मी पूर्णपणे या गोष्टीची शहानिशा करेन आणि तेव्हाच तेव्हाच कशा काय गोष्टी ठरतात ते मी तुला सांगेन. असं म्हटल्यावरती भूमी सांगते, चालेल काका, तुम्ही घरामध्ये कान आणि डोळे उघडे ठेवा, म्हणजे तुम्हाला या सगळ्यामध्ये आता मात्र सगळ्या गोष्टी या सगळ्या गोष्टी समजतील. असं म्हटल्यावरती इकडे आता राजाकाका घरी येतात. राजाकाका घरी येणार आहेत ही गोष्ट आता इकडे कुणालाही सांगण्यात आलेली नसते. त्यामुळे रागिणी पौर्णिमाला सांगत असते, पौर्णिमा हे बघ, एक काम करायचं आहे, आत्ता या भूमीने डिवॉर्ससाठी फाईल केलेली आहे. जर या 6 महिन्यात तिने या सगळ्यामध्ये ही डिवॉर्सचे फाईलची केस लढली आणि अर्धी प्रॉपर्टी नावावरती करून घेतली तर आपल्याला काहीच करता येणार नाही आहे. मुळातच अर्धी प्रॉपर्टी घेतल्यावरती ती भूमी आपल्याला अर्धीसुद्धा प्रॉपर्टी मिळून देणार नाही आणि मला मुळातच अर्धी प्रॉपर्टी नकोच आहे. मला या सगळ्यामध्ये सगळी प्रॉपर्टी हवी आहे आणि काहीही झालं तरी ही सगळी प्रॉपर्टी मी घेणारच आणि त्यासाठी मला जे काही करता येईल साम दाम दंडभेद ते मी करणार. आता तुझ्या आईला सांग, या सगळ्यावरती भूमीवरती लक्ष ठेव. भूमीच्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी आपल्याला सांगायच्या, सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत इत्यंभूत पोहोचल्या पाहिजेत तर आणि तरच आपल्याला या सगळ्यामध्ये भूमीला पूर्णपणे नेस्तनाबूत करता येईल. आता आर या पार काहीही झालं तरीसुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये आपण आता पूर्णपणे नेस्तनाबूत करायचं आणि मग एकदा का प्रॉपर्टी आपल्या हातात आली की या सगळ्यामध्ये आकाशला सुद्धा धडा शिकवायचा. असं म्हणत दोघीजणी ज्या वेळेला बोलत असतात त्यावेळेला चिडलेली रागिणी ताबडतोब तिच्या माणसाला कॉल करायला काढते आणि तिच्या माणसाला कॉल करायला काढल्यावरती ती सांगते, हॅलो, हे बघ तुला एक फोटो पाठवते आहे, लवकरात लवकर या भूमीचं का हे करून टाक, आता बास झालं. तुला मी जंगलात न्यायला सांगितलं, तडपवून तडपवून मारायला सांगितलं, पण असं काही करू नकोस, तडपवून तडपवून मारण्याऐवजी हिला संपवणं हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. रागिणी हे सगळं बोलते आणि तितक्यात तिथे राजाकाका येतात. राजाकाकांना बघितल्यावरती रागिणी जराशी हादरते. तुम्ही इकडे? यावरती राजाकाकांनी काही गोष्टी ऐकलेल्या असतात ज्याचा राजाकाकांना धक्काच बसलेला असतो. काय आहे ही बाई? म्हणजे ही बाई या सगळ्यामध्ये इतक्या खालच्या थराला गेली की आत्ता भूमीला मारण्यापर्यंत पोहोचली. म्हणजे भूमी बोलते त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी तथ्य आहे, ही गोष्ट राजाकाकांना समजते. आणि मग राजाकाका आता इकडे सत्य जाणून घेण्यासाठी काहीही झालं तरीसुद्धा आता या रागिणीला सोडायचं नाही असं ठरवतात आणि ते सांगायला लागतात, रागिणी काय गं घरामध्ये हे सगळं काय चाललंय? म्हणजे आता भूमी काय बोलते, घरामध्ये काय चाललंय, मला तर काही कळत नाही, कोण कोणावरती काय आरोप करत आहे, भूमी कशी काय तुझ्यावरती असा आरोप करू शकते? मग इकडे रागिणी सांगायला लागते, बघा ना अहो काही नाही, भूमीला प्रॉपर्टी हवी आहे, म्हणजे आकाश आणि तिचं आता पटत नाही आहे, त्यामुळे भूमीला सगळी प्रॉपर्टी आपल्या नावावरती करून हवी आहे आणि त्यासाठी भूमी हे सगळं करत आहे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा सांगते, हो ना, हे सगळं भूमी त्याच कारणासाठी करत आहे. त्यावरती राजा काका म्हणतात, ठीक आहे रागिणी, पण मला एक गोष्ट सांगशील का? म्हणजे आता रघु काकांना मारण्यासाठी ज्या ट्रकला इकडे आता पैसे देण्यात आले होते, रघु काकांना मारण्यासाठी ज्या ट्रकला पैशांची पुरवठा केली होती त्यावेळेला तू सांगितलं होतंस की या सगळ्यामध्ये रघुला मारण्यासाठी जी कार वापरण्यात आली ती कार गोगट्यांची होती आणि हे सगळं मला गायकवाड इन्स्पेक्टरनी माहिती दिली. पण मला सांग, त्या 20 कारपैकी कोणत्याही कारचा एका ह्याच्यामध्ये सुद्धा आता इकडे रघु काका इथे आता गोगट्यांचा उल्लेख नाही आहे, ती तर कार तुझ्या नावावरती आहे ना. यावरती रागिणी ततपप करायला लागते. त्यावरती राजा काका म्हणतात, हे बघ, वेडासारखं काहीतरी करू नकोस, तू या सगळ्यामध्ये मला खरं खरं सांग, तू कोणाला वाचवत आहेस का? तू अभिषेकला वाचवत आहेस का? अभिजितला वाचवत आहेस का? अभिजितने या सगळ्यामध्ये तुला धमकी दिले का? तसं काही असेल तर तू मला तसं सांग, मी या सगळ्यामध्ये तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. आता इकडे रागिणी म्हणते, नाही हो, ती खरंच गोगट्यांनाच आपण कार दिली होती, तुम्हाला कसं इतकं सगळं डिटेलमध्ये माहिती असेल? यावरती राजा काका म्हणतात, हे बघ, मला सगळं डिटेलमध्ये माहिती आहे, तू या सगळ्यामध्ये मला आता खोटं पाडण्याचा प्रयत्न करू नको. रागिणी म्हणते, नाही हो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, ही भूमी या सगळ्यामध्ये मला न अडकवण्याचा प्रयत्न करते आणि त्यासाठी तिला जे काही साम दाम दंडभेद वापरता येईल ना ते वापरून एक एक करत सगळ्यांना फितवायचा प्रयत्न करते. आत्तापर्यंत तिने या सगळ्यामध्ये आधी न आकाशला घोळात घ्यायचा प्रयत्न केला, आईला घोळात घ्यायचा प्रयत्न केला, पण नंतर सुद्धा तिने या सगळ्यामध्ये मला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न केला. राजा काका म्हणतात, बघ हो, म्हणजे जर का मी आता पोलिसांची इन्क्वायरी बसवली तर या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी एकाच वेळेला पटकन पुढे येतील आणि मग मला तुला वाचवता येणार नाही. जर या सगळ्यामध्ये तू अभिजितला पाठीशी घालत असशील तर ती गोष्ट आत्ताच्या आत्ता तू मला सांग, म्हणजे मला काहीतरी करता येईल आणि या सगळ्यामध्ये मला आता तुझ्याबद्दल काहीतरी बोलता येईल. यावरती रागिणी म्हणते, नाही नाही, असं काही नाही आहे, मी खरंच सांगते, भूमीने या सगळ्यामध्ये हे जे काही केलेलं आहे ना ते सगळं चुकीचं आहे. असं म्हटल्यावरती राजा का म्हणतात, रागिणी बाद झालं, मी आत्तापर्यंत तुला एक बोलण्याची संधी देत होतो, आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला मी तुला बोलत होतो की तू या सगळ्यामध्ये खरं बोल, पण खरं सांगू का, इथे येण्याच्या आधीच मी सगळं तुझं बोलणं ऐकलं होतं. मला ज्या वेळेला भूमीने ही गोष्ट सांगितली ना त्यावेळेला मला ही गोष्ट पटली नव्हती, पण म्हणूनच मी या सगळ्यामध्ये भूमीवरती विश्वास न ठेवता मी ही गोष्ट इकडे बघायला आलो, तर इकडे जी गोष्ट मी ऐकली ती तर मात्र खूपच भयानक होती. तू या सगळ्यामध्ये असं कसं करू शकतेस रागिणी? अगं एक आत्या होतीस ना, आकाशने तुला आईचा दर्जा दिला होता ना, मग तरी सुद्धा. रागिणी म्हणते, तुम्ही माझ्यावरती का आरोप करताय? कारण राजा काका म्हणतात, इथे येण्याच्या आधी भूमीला मारण्याचा जो काही प्लॅन तू केला होतास तो प्लॅन सगळा मी ऐकलाय. रागिणी म्हणते, नाही नाही, मी खरंच असं काही केलं नाही. राजा काका म्हणतात, बाद झालं, तू पौर्णिमाला सांगत होतीस, लाव त्या नंबरला कॉल लाव. रागिणीचा फोन आता राजा काका आपल्या हातात हिसकावून घेतात आणि त्या नंबरला कॉल लावतात. कॉल लावल्यावरती तो माणूस म्हणायला लागतो, हा मॅडम, भूमी मॅडमना मारण्यासाठी तुम्ही सुपारी दिलेली आहे ना, काळजी करू नका, आमच्यापर्यंत उद्या पैसे पोचले की तिकडे भूमी मॅडमचं काम तमाम. त्यानंतर आकाशचं काम कधी तमाम करायचं ते तुम्ही सांगा. यावरती रागिणी म्हणते, नाही हो, हा सुद्धा काहीतरी भूमीचाच डाव असेल, हे सुद्धा भूमीने मला अडकवण्यासाठी केलं असेल. ही भूमी खूप हुशार आहे, मला अडकवण्यासाठी जे काही करता येईल ते सगळं करायला ती मागे पुढे पाहत नाही. प्लीज प्लीज तुम्ही या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. राजा काका म्हणतात, बास झालं रागिणी, बास. आता रागिणी रडायची नाटकं सुरू करते आणि रागिणी सांगते, नाही नाही, तुम्ही माझा नवरा आहात ना, तुम्ही माझी या सगळ्यामध्ये साथ द्यायला पाहिजे. ते काही नाही, या सगळ्यामध्ये तुम्ही मलाच मदत करायला लागले, तुम्ही असं वागून चालणार नाही. राजा का म्हणतात, मी कधीही तुझी मदत करणार नाही, मी नेहमी सत्याचीच साथ देणार, काहीही झालं तरी सत्य हे कटू असलं तरीसुद्धा मी सत्याची साथ देणार आणि सत्याच्या बाजूने ठामपणे उभा राहणार. रागिणी, तुझं सगळं संपलेलं आहे.
इथे ज्या वेळेला मी यायला निघालेलो ना त्याच वेळेला मी सगळ्यामध्ये आता इकडे एका इन्स्पेक्टरला बोलवलेलं आहे सगळी माहिती घेऊन. तू जे गोगट्यांची कंप्लेंट केलीस ना त्या गोगट्यांना अजिबात काहीही माहीत नाही आहे, ते गोगटे या सगळ्यामध्ये सामील पण नाही आहेत. हे सगळं कारस्थान तुझे आहे याचे पुरावे माझ्याकडे आहेत आणि मी ते पुरावे आकाशला पण पाठवलेत, इन्स्पेक्टरकडे पाठवलेत. आकाश आणि इन्स्पेक्टर आजी सगळे इकडे येतच असतील. रागिणी तू आता रड आरड ओरड पण काही फायदा होणार नाही असं म्हणत राजाकाका चिडलेले असतात. तोपर्यंत रागिणी म्हणते ऐका ना आकाश, आता इकडे आकाश आणि इन्स्पेक्टर साहेब आल्यावरती आता इकडे इन्स्पेक्टर साहेबांना सांगायला लागतात राजाकाका ही माझीच बायको आहे, हे सगळं भूमीच्या मनाचे खेळ नाही आहेत, हिने सगळं कटकारस्थान रचून हे केलेलं आहे, घेऊन जा हिला. यावरती आजी म्हणते काय बोलताय राजाभाऊ तुम्ही? राजाकाका म्हणतात आई मला माफ करा, तुम्ही तुमच्या मुलीला सुद्धा ओळखण्यामध्ये चुकलात, या मुलीला या घरातून हकलवून लावा. आकाश म्हणतो राजाकाका काय बोलतोयस? राजाकाका म्हणतात हे बघ पेपर, गोगट्यांच्या नावावरती हिने आता सगळं केलं, नाटक करून टाकलं ना, गोगट्यांना काही माहीत नाही. रघु आकांचा ज्या ह्याने ॲक्सिडेंट झाला आणि त्या कारमधून पैसे दिले ती कार रागिणीचीच नावावरती होती आणि त्याचं हे लायसन, आणि त्याचप्रमाणे आत्ता ज्या वेळेला मी इकडे आलो ना त्याच वेळेला हिने भूमीला आणि तुला मारण्याची सुपारी दिली. यावरती पोलीस म्हणतात हे बघा पुरावे, Ragini Patwardhan you are under arrest. Ragini आता गयावया करायला लागते, रडायला लागते, नाही मला कुठे जायचं नाही, मला वाचवा, मला वाचवा. राजा का म्हणतात बास, त्या भूमीला त्रास देताना तू हा विचार केला नाहीस ना, मग आता तुला वाचवायला देवसुद्धा येणार नाही. रागिणी पटवर्धन तुला न बायको म्हणायची लाज वाटते, घेऊन जा हिला. आकाश चिडलेला असतो, पोलीस रागिणीला पकडायला येतात. इकडे आता आजी म्हणते रागिणी अगं मुलीच्या नावाला कलंक लावलास, तुझ्यावरती विश्वास ठेवला पण माझा विश्वासघात केलास. या सगळ्यामध्ये भूमीला न्याय मिळवून द्यायला राजाकाका आलेत, राजाकाकांनी भूमीला न्याय दिलाय. आता या सगळ्यामध्ये आकाश भूमीची माफी कशी मागणार, भूमी आकाशला माफ करणार का आणि गुण्या गोविंदाने सगळं चालू होणार का, की पुन्हा एकदा रागिणी काहीतरी कुरघोडी करणार आणि स्वतःच्या नवऱ्याला राजाकाकांना पण या सगळ्यामध्ये खोटं ठरवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.